मैं दिबा पाटील को याद करता हूं. अरे याद कशाला करते, नाम देतो. हा पाप त्यांना लागणार आहे, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलाय आणि तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा मताचा अधिकार हिरावून घेताय, मतदारांचा हक्क हिरावून घेताय. बिनविरोध जर झाल्या तर मतदारांच्या आयडीचं काय करताय, वोटिंग आहे कशासाठी? कामं ही भारतीय जनता पार्टीने केलेली नाही, कामं ही पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाने केली आहे, त्यामुळे त्यावेळी बोर्ड दाखवायची गरज नाही.
पण ते चालवणार कळंबोलीकरांनी आतापर्यंत महायुतीसोबत भाईंना बघितलं आणि अचानक आता महाविकास आघाडीसोबत हा सगळा प्रचार करताना हे सगळं हे काय म्हणजे समीकरण आहे, काय सांग साहेब? भाई, आपण भारतीय जनता पार्टीसोबत काम केलेलं आहे, आपल्याला चांगले मोठं पद महापालिकेत त्यांनी दिले, आपल्या विद्याताईंना आपण नगरसेविका देखील यांच्या असे म्हणजे म्हणून भाजपच्या या कार्यकाळात सगळं झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीवर अचानक आता हा सगळा रोष निघतोय आपल्याकडनं. महानगरपालिका निवडणूक आणि या निवडणुकीच्या खऱ्या अर्थाने प्रचाराचं जे रणधुमाळी सुरू झालेली आहे, सर्वत्र प्रचार सुरू झालेला आहे आणि अशातच कळंबोलीतील प्रभाग सात मध्ये मी आता उभा आहे. कळंबोली सात मध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी यामध्ये होणारी खऱ्या अर्थाने लढत लढत आणि मागच्या वेळी भारतीय जनता पार्टीकडून नगरसेविका झालेल्या विद्या गायकवाड हे यावेळी महाविकास आघाडीकडून उमेदवारी काँग्रेसच्या चिन्हावर लढवत आहेत आणि ह्या संपूर्ण प्रकाराचा आढावा घेण्यासाठी आपण इथे आलेलो आहेत. माझ्यासोबत जगदीशभाई गायकवाड हे आपल्यासोबत आहेत. सध्या प्रभागाचे स्टार प्रचारक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. भाई, Ladhvayya Rokthok मध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार.
कसं बघताय निवडणुकीची काय नेमकी तयारी सुरू आहे?
प्रभाग क्रमांक सात या ठिकाणी समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, <clears throat> Congress party, Rashtrawadi Congress party, काही या ठिकाणी मनसेनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. काही ठिकाणी प्रत्येक राजकीय, सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक लोकांचा प्रभाग सात मध्ये पाठिंबा मिळालेला आहे. या ठिकाणी सर्व पक्ष म्हणजे शिवसेना आणि भाजप सोडला तर जवळपास सर्व पक्ष इथं एकत्र येऊन काम करतायत.
एकच
आणि अशा परिस्थितीत रिपब्लिकन जनता असेल, आंबेडकरी जनता असेल, इथला शीख समाज जो आहे त्यांचे सातशे दोन लोक मारले गेलेले आहेत, तर त्याचा वचपा इथे आपोआपच निघणार आहे. मुस्लिम बहिणीचा बुरखा ओढणा, भाजपच्या मंत्र्यांनी बुरखा ओढणे, त्याचाही वचपा इथे निघणार आहे. आणि दलितांच्यावरती अन्याय अत्याचार सात सात त्यांनी चालू आहेत. आमच्या अस्मितेचा जो प्रश्न आहे, आगरी कोली कराडी यांच्या दिबा पाटलांचा नामांतराचं नाव नाही, तो वचपा निघणार आहे. तर ऑटोमॅटिकलीच प्रभाग सात हा माझा त्याच्यात गावाचा भाग आहे, रोडपाली गाव आहे आणि या रोडपाली गावामध्ये तीन बत्तीसशे मतदान आहे टोटल. तो जर आपण बघितला तर रोडपाली गावातच आम्ही एक भली मोठी आघाडी घेऊन कळंबोली शहराकडे येणार आहोत. आता कळंबोलीमध्ये विद्याताईंनी जो काम केलेलं आहे, तुम्ही प्रत्येक सोसायटीत गेलात तर विद्याताईला भारतीय जनता पार्टीचे बोलत नाही, पण जगदीश गायकवाडांची बहीण असं संबोधलं जातं. त्यामुळं तो प्रा त्या प्रभागामध्ये विद्याताईंनी जी कामं केलेली आहेत आणि लोकांचा जनसंपर्क आहे, आम्ही ग्रासरूटला काम करणारे लोक आहोत, त्यामुळे ह्या कामाची ओळख विद्याताईची ऑटोमॅटिकली आहे. त्यात योगा दुध शुक्र योग असं म्हणतात की सुदाम पाटील एक आमच्या गावाला लागलेला आमच्या गावाला लागलेला मोठा वारस म्हणजे वसा की गोकुलशेठ पाटलांचे चिरंजीव. तर अर्थातच या ठिकाणी जुने जाणते जे काही मालकरी वर्ग आहे तो सुदामला खूप फॉलो करणारा वर्ग आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो की शिवसेना गटाचे प्रदीप ठाकूर आले, त्यामुळे शिवसेनेला मागे जी मतं पडली होती ती आता आपल्यासोबत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसला माधव पाटलांना चौदाशे अकरा मतं पडली होती, तर आता आत्माराम शेठ पाटलांची मुलगी उभी आहे ॲडव्होकेट वीणा आत्माराम पाटील, तर ती आणखी पाचशे हजार मतं वाढतील असं एकूण कॅल्क्युलेशन या वार्डाचं आहे. आणि या वार्डातून किमान तीन ते चार हजाराची आघाडी येईल असं आमचं मत आहे. इथं मुख्यमंत्र्याला जरी आणण्याचा प्रयत्न केलाय,
मुख्यमंत्री सभा आहे आता इथे.
नाही मुख्यमंत्री जरी आले तरी एक हजार वाढतील, आम्हाला मतं वाढतील, मुख्यमंत्री आले तरी हजार वाढतील.
अरे वा. साहेब, भाई, आपण भारतीय जनता पार्टीसोबत काम केलेलं आहे, आपल्याला चांगले मोठं पद महापालिकेत त्यांनी दिले, आपल्या विद्याताईंना आपण नगरसेविका देखील यांच्या अशी म्हणजे म्हणून भाजपच्या या कार्यकाळात सगळं झालेलं आहे. भारतीय जनता पार्टीवर अचानक आता हा सगळा रोष निघतोय आपल्याकडनं.
मला भारतीय जनता पार्टीने काय दिलं नाही, मी माझ्या ताकदीवर घेतलं, मला हे पाहिजे म्हणून मी घेतलं, माझ्या ताकदीवर घेतलं. माझ्या माझ्याकडे जनता आजी आहे काली होती, त्यामुळे माझ्या जनतेच्या ताकदीवर मी ते घेतलेलं आहे. आता भारतीय जनता पार्टी आमच्या घरात दोन नगरसेवक दोन पदे एकावन्न एकोणपन्नास त्यांचे होते, ते आम्हाला पदे दिले असती का? त्यामुळे माझी ताकद वैयक्तिक ताकद आहे. रवींद्र चव्हाण माझे बंधू आहेत, गणेश नाईक माझे बंधू आहेत. जरी मी कुठल्या इथं जरी मी माझा माझे हा माझं आहे ते आहे ना, माझं त्यांच्याशी संबंध आहे, ऋणानुबंध आहे, ते आहेत, ते त्यांचे म्हणजे माझ्यावर त्यांचे ऋण त्यांना भेटणार आहेत असेही आहेत ना.
बरोबर, तुमचे ऑफ the record बोलतो.
आमचं कौटुंबिक नातं आहे. माझ्या कुठल्याही घरात लग्नाचा कार्यक्रम असू द्या, मला नातवांच्या बड्डेचा असू तरी ती मंडळी आपल्यासोबत असते.
नाही नाही, कळंबोलीकरांनी आतापर्यंत महायुतीसोबत भाईंना बघितलं आणि अचानक आता महाविकास आघाडीसोबत हा सगळा प्रचार करताना हे सगळं हे काय म्हणजे समीकरण आहे, काय सांगाल?
कळंबोली रोडपाली माझं गाव आहे, गाव माझ्या गावाने निर्णय घेतला म्हणून मी बारामध्ये गेलो उभं राहायला. माझ्या गावाने निर्णय घेतला की जगदीश भाई तुला सातमध्ये राहायचं आहे, आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. आणि मग मी त्या गावाच्या गावाच्या पुढे जा रावाला जाता येत नाही आणि माझ्या गावाच्या पुढे मी जाऊ शकत नाही. तर माझ्या सगळ्या गावकऱ्यांनी ठरवलं की तुम्ही इथंच राहायचं आहे आणि चारही नगरसेवकची जबाबदारी पूर्ण गावांनी आमच्या घेतलेली आहे, जनतेने, गावच्या जनतेने घेतलेली आहे. प्रत्येक माणूस जगदीश गायकवाड आहे, प्रत्येक माणूस बुधाजी ठाकूर आहे, प्रत्येक माणूस आत्माराम पाटील आहे, प्रत्येक माणूस काशीनाथ पाटील आहे, अशा गावात झालेला आहे.
साधारण अठ्ठावीस हजार मतदारसंघां मतदार असलेला हा प्रभाग क्रमांक सात. भाई, या प्रभागाच्या विकासाबाबत बोलले तर बऱ्यापैकी कामं आपण म्हणू शकतो, रोड, स्ट्रीट लाईट असतील, अनेक कामं ते मार्गस्थ पण आहेत. काही वर्षांनी ही कामं पूर्ण देखील होते बोलले जाते. ह्या कामांकडे कसं बघताय
हे बघा, कामं ही भारतीय जनता पार्टीने केलेली नाही, कामं ही पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाने केली आहे.
प्रशासन?
त्यामुळे त्यावेळी बोर्ड दाखवायची गरज नाही.
पण चालवणारी यंत्रणा तीच आहे ना,
आणि चालवणारी यंत्रणा, पर्सेंटेज घेणारी यंत्रणा ती बोला, दहा टक्के इकडे पंधरा टक्के इथे, ही पर्सेंटेज घेणारी यंत्रणा ती आहे. बघा, पनवेल महानगरपालिकेत चार लोकच आहेत. निवडून आलेल्या एकावन्न नगरसेवकांपैकी कोण तुम्हाला दिसतो का महापालिकेत? मला सांगा. चारच नगरसेवक दिसतात, तेच कॉन्ट्रॅक्टर, त्यांचेच भाऊ कॉन्ट्रॅक्टर, माझीच कंपनी, हे चालत नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी जो जनतेचा रोष आहे, माझा नाही सांग, जनतेचा असा रोष आहे की तुम्हाला घोडे बाजाराचा एक प्र-, प्रकार आपल्या पनवेलमध्ये हे कधीच घडला नाही.
जनतेचा हा बरोबर.
ज्या वेळेस भारतीय जनता पार्टी घाबरली, उरणचा पॅटर्न पनवेलला चालेल यासाठी घाबरली, मग एक करोड दे, फ्लॅट दे, माघार घे, पोलिसांकडून दादागिरीचा वर्षाव आणणे, या सगळ्या प्रक्रिया भारतीय जनता पार्टीला कराव्या लागलेल्या आहेत. म्हणजे ही पनवेल महानगरपालिकेला किंवा रायगडच्या पवित्र जिल्ह्याला लागलेली ही, ही कीड आता आहे आणि ही कीड समूळ नष्ट करण्यासाठीच जनता आपल्यासोबत आहे.
मतदारांना भाई काय आव्हान करा चॅनलच्या माध्यमातून?
बघा कसं आहे, माझ्या डिबेटला मुळातच पत्रकार विचार करतात घ्यायची की नाही, तुम्हाला सांगतो, कारण मी आता रोखठोक असतो, स्पष्ट बोलणं, माझी भूमिका स्पष्ट असते.
तुम्ही आम्हाला वेळ दिली त्याबद्दल तुमचं खरं तर आमच्या चॅनलचं कुठेतरी भाग्य म्हणायला लागेल की तुम्ही आमच्या चॅनलवर आले.
नाही नाही, आपला चॅनल हा लढवय्या आहे आणि लढवय्या म्हणून मी इथं आलेलो आहे.
धन्यवाद.
आणि लढवय्या चॅनलचं मी खरंच खूप आभार व्यक्त करेन, कारण या वास्तव मांडा. आमच्याकडे पॉकेटवाले जे काय आहेत पत्रकार पॉकेटवाले, ते लोकांपुढे जातच नाही किंवा ते हेच सांगतात, एकच भाषा सांगतात. परंतु आपल्याला असं करायचं नाही. लोकशाहीचा कणा मोडला जातोय. मला तुम्ही सांगा, बिनविरोध जर झाल्या तर मतदारांच्या आयडीचं काय करतं, वोटिंग आहे कशासाठी?
काय करायचं कशाचा हा नाही, तो संपूर्ण राज्याचा प्रश्न प्रश्न आहे की आता ह्या बिनविरोध ज्या काय उमेदवार निवडून आले ते सगळ्यांवर त्याच्यावर सोशल मीडियावर देखील चर्चा होतेच आहे.
मग मी ते बिनविरोध करणार, मी तर सांगतो
पण शेवटी काय नाही सांगू शकत ना, यंत्रणा आपल्या हातात नाही ना.
नाही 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 नाही, ऐका, यंत्रणा आपल्या हातात नाही. तुम्हाला सांगतो,
मतदार तेवढे जागृत मतदार पण राहिले पाहिजे, मतदार तरी कुठे जागृत आहेत?
इथंशी मतदार जागृत आहेत साहेब,
मग उमेदवार चुकीचे म्हणायला
उमेदवार चुकीचे नाही, मतदार पण चुकीचे नाही. तुम्हाला मी सांगतो, मतदार जागृत राजा आहे, परंतु इंडियन कॉन्स्टिट्यूशनने दिलेले अधिकार भारतीय जनता पार्टी जनतेच्या मस्तकातून खेचून घेते, हा पाप त्यांना लागणार आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलाय आणि तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा मताचा अधिकार हिरावून घेताय, मतदारांचा हक्क हिरावून घेताय. बिनविरोध प्रक्रिया कधी होते? गावातला ग्रामपंचायत अख्ख्या गावाने दिले तर बिनविरोध, ही महानगरपालिकेचा मोटिव्ह आहे आणि याच्यामध्ये तुम्ही बिनविरोध करता.
आज तीस तीस चाळीस चाळीस हजारांचा मतां मतात तुम्ही मतदान करणाऱ्याचा हक्क हिरावून घेतला. बाबासाहेबांनी सांगितलं मतदान करा आणि तुम्ही हक्क हिरवता. एकतर संविधानाला विरोध करताना सांगता नाही संविधान हमारा आहे, संविधान हमारा आहे, म्हणजे या खोट्या नेरेटिव्ह काम करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते. आणि म्हणून कळंबोली प्रभाग सात त्या मुख्यमंत्र्यांना आणू द्या, मग तिथं पंतप्रधान खोट्या पंतप्रधान आणू द्या. काय सांगितलं, खोटं का म्हणतो? मैं दिबा पाटील को याद करता हूँ. अरे याद कशाला करते, नाम देतो. मोदी मोदी मोदीची लाट होती तेव्हा होती, तेव्हा मी पण तिकडेच होतो, मी काही खोटं बोलत नाही.
ते ओसरलेला आता.
आता बघा, जेव्हा भरती येते ना तेव्हा ओटी येते. आता तुम्हाला सांगतो, जिथं जेव्हा भरती येते तेव्हा ओटी येते, हा निसर्गाचा नियम आहे, बरोबर आहे. तर त्या इथे जी लोक राहतात ना, ही ही टॅक्स प्रिपेड करणारी लोक आहेत, टॅक्स पेड करणारी लोक आहेत. मग आता यांनी टॅक्स भरायचा का, आणि टॅक्स भरायचा किती? बाजूला गणेश नाईक कांची महानगरपालिका आहे, तिथला टॅक्स, कळंबोलीचा टॅक्स, रवींद्र चव्हाणांच्या कल्याण डोंबिवलीचा टॅक्स आणि पनवेलचा टॅक्स, यांना कोण ऐकतच नाही. या भाजपला पनवेलच्या नामांतराचा विषय घेऊन गेला, हाकलून लावले आहेत. म्हणून ही परिस्थिती पनवेलकरांनी ओळखली पाहिजे. आणि आता कळंबोली कर, काहीतरी कर आणि परिवर्तन कर. आणि हाताचा जे प्रभाग सात मध्ये हात धर, हाताला बघा, आम्ही समाजवादी पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, काँग्रेस पार्टी, राष्ट्रवादी पार्टी, सगळे आमचे मित्र पक्ष, आम्ही हात घेतले.
हा, ते एका पंजावर हातावर तुम्हाला चिन्ह आलं त्यावर मला हात हाताशिवाय कामच होत नाही बाई.
हात नाही तर काही नाही.
बरोबर. अगदी.
याच हातात आम्ही कमळ घेतला होता, तो आम्ही आता परत चिखलात टाकून दिला आणि परत आमचा हात आम्ही स्वच्छ केला.
उमेदवार कोण कोण आहेत ते मला सांगा.
इथं उमेदवार आहेत ॲडव्होकेट वीणा आत्माराम पाटील, सुशिक्षित, बघा, हा, विद्यामंगल गायकवाड बी ए कम्प्लीट, बरोबर आहे. सुदाम पाटील ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट उमेदवार आहे. प्रदीप ठाकूर ग्रॅज्युएट उमेदवार आहे. त्यांनी त्यांचे उमेदवार सांगावा आम्हाला. त्यांचे उमेदवार ट्रान्सपोर्टर चोर, बरोबर आहे.
बाई तुम्ही थेट आरोप करता म्हणजे अगदी अगदी म्हणजे तुमचा राग आहे, तुम्ही या सगळ्या यंत्रणेत काम केलेलं आहे, तुम्हाला त्याच्यात जास्ती खोली माहीत असेल, आमचा तेवढा अभ्यास नाहीये.
आता आता तुम्ही आठ वर्षे प्रभागात गेलेत नाही. बघा, विद्याताई आठ वर्षे प्रभागातच आहे. आमच्यासोबत दुसरे तीन आले ना, आमच्या मुलं आले,
आरोप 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 सगळ्यांवरच होत आहेत, आरोप भाईंवर होत आहेत, आरोप विद्याताईंवर होत आहेत, आरोप सुदामवर पण होत
माझ्यावर आरोप होणारच. हे बघा, सुदामवर आरोप होतील, सुदाम कुठल्याही बॉडीवर नाही, सुदाम पक्षाचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे सुदामवर आरोप करण्याचं सारखं काहीच नाही, कोणाला तथ्यच नाही, बिनबुडाचे आरोप आहेत, ते करू पण नाही त्यांनी. कारण माणूस हारायला लागला ना का मग भांडण करायला येतो. जेव्हा मला हार दिसते, <laughs> मला हार दिसते, तसे भाजपला वाटतं आता आम्ही हारतोय म्हणून बिनविरोध करायची सुरुवात केलेली आहे.
आहेत. गडीचा डाव.
आता पैसे, पोलीस सगळे यंत्रणा वापरणार.
किती लीड घेणार, काय वाटतं?
इथं इथंशी मी तुम्हाला सांगितलं ना, चार हजार, मुख्यमंत्र्याला तर एक हजार वाढतील, त्यामुळे मुख्यमंत्र्याला तर एक हजार अजून वाढतील.
अ, नक्कीच. तर हे होते भाई जगदीश गायकवाड. आपल्या परफ परखड शैलीतनं नेहमीच त्यांनी पनवेल महापालिका असेल, रायगड जिल्ह्यामध्ये अ, स्वतःच्या या भाषण शैलीतनं एक वेगळी छाप उमटवण्याचं काम जगदीश भाईंनी केलेलं आहे. या प्रभाग सात मध्ये सध्या त्यांच्या स्वतः बहीण ज्या आहेत विद्याताई गायकवाड आणि महाविकास आघाडीची ज्या वीणाताई पाटील असतील, प्रदीप ठाकूर आणि अ, सुदाम पाटील हे जे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत, हे थेट निवडणूक पण प्रभाग सात मधून लढवत आहेत. जगदीश गायकवाड यांच्या म्हणण्यानुसार चार हजाराचा लीड या ठिकाणी ते घेतील असा त्यांना विश्वास आहे. भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्र्यांची या प्रभागात सभा देखील असणार आहे आणि या प्रभागाचा कोणताही फरक पडणार नाही असं जगदीश गायकवाड यांनी सांगितलंय. तुर्तास थांबतो मी, शैलेश चव्हाण, Ladhvayya Rokthok, कळंबोली.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.